नमस्कार मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट शेख सर. आज आपण भारत आणि ब्राझील बद्दल तुलनात्मक माहिती पाहून महत्त्वपूर्ण जी के पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी आणि शालेय परीक्षेसाठी सुद्धा हा जी केचा भाग विचारलेला आहे. तर यामध्ये भारताचा भूगोल आणि ब्राझीलचा भूगोल, दक्षिण अमेरिका खंडामधील हा सर्वात मोठा देश आहे आणि भारताची आणि ब्राझीलची जी जॉग्राफिकल कंडिशन आहे किंवा हवामान आहे ते जवळपास सारख्या प्रमाणात आहे. जी भौगोलिक परिस्थिती आहे सारखी आहे. त्यामुळे दहावीच्या टेक्स्ट बुकमध्ये शालेय विभागानं, महाराष्ट्र शासनानं ह्या सिलेबसमध्ये हे दोन घटक घेतलेले आहेत. तर आपण महत्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा पाहूया ब्राझीलमधील काही महत्वपूर्ण घटक. नंबर एक, अमेझॉन ही जी नदी आहे ते कोणत्या देशात आहे? तर ब्राझील ह्या देशामध्ये आहे आणि ती दक्षिण अमेरिका खंडामध्ये आहे. अमेझॉन ही जगातील सगळ्यात मोठी आणि विस्तृत नदी आहे, ते लक्षात राहू द्या. आणि विषुववृत्तावर वाहत असल्यामुळं दररोज वर्षभर दुपारी त्या ठिकाणी पाऊस पडतो आणि त्याच अमेझॉनच्या जंगलामुळे, वर्षावनामुळे, अमेझॉन खोऱ्यामध्ये कोणते वन आहेत? वर्षावने आहेत. म्हणजेच का तर त्या ठिकाणी नियमित पाऊस पडतो आणि याच वर्षावनाला जगाचे फुफ्फुस असं म्हटलं जातं. कारण का जास्तीत जास्त ऑक्सिजन जगाचा त्या वनामधून येत असतो आणि त्याचा आकार सुद्धा एक फुफ्फुसासारखा, लंग्स सारखा आहे. आणि याच ठिकाणी जे आपण Anaconda one two three four five हे चित्रपट निघाले हॉलिवूडचे, हा जगातील सगळ्यात मोठा साप आणि जाड जे साप आहे, स्नेकची जी पेशीज आहे त्याच ठिकाणी सापडते अॅनाकोंडा ही सापाची जात अमेझॉन मध्येच, अमेझॉनच्या जंगलामध्ये. त्यानंतर ब्राझीलची राजधानी काय? सर्वात बेसिक क्वेश्चन आहे, ब्राझिलिया. त्यानंतर भारतचा दक्षिणकडील टोक कोणता आहे? इंदिरा पॉइंट. त्यानंतर अरवली पर्वताच्या जवळ असणारे पठार कोणते? माळवा पठार. राजस्थान मध्ये कोणते वाळवंट आहे? तर थरचे वाळवंट किंवा ग्रेट डेझर्ट ऑफ थर असं सुद्धा म्हटलं जातं. लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात कितवा क्रमांक आहे? पाचवा क्रमांक आहे. त्यानंतर भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा काय आहे? कमी आहे, कारण का लोकसंख्या जास्त असल्यामुळं. ब्राझील देशाची अर्थव्यवस्था कशा प्रकारची आहे? तर तृतीयक प्रकारची आहे. अर्थव्यवस्थेमध्ये प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक, चतुर्थक, पंचम असे पाच व्यवसाय मानले जात आहात. प्राथमिक घटकामध्ये जे शेतीतून किंवा वनामधून अन्नधान्य किंवा विविध वस्तू गोळा केल्या जातात ते जसेच्या तसे विकणे, त्याला प्राथमिक व्यवसाय. दुसरा व्यवसाय ते घेतलेल्या वस्तू किंवा त्याच्यावर प्रक्रिया करून, जसं की खनिज संसाधन आहे, साखर उद्योग आहे, प्रक्रिया करणारे, जसं की ऊस घेऊन त्याच्यावर प्रक्रिया करणे हे द्वितीयक, असे अनेक प्रकारचे क्रिया दाखवल्यात. आता तृतीय क्रियामध्ये काय येते अर्थव्यवस्थेमध्ये? टर्शरी इकॉनॉमिक सर्व्हिसेस, म्हणजे शिक्षण आलं, बँक आलं, त्यानंतर विविध ऑनलाईन डिलिव्हरी आहे किंवा ज्या सेवा दिल्या जातात, सर्व्हिस सेक्टर ज्याला म्हटलं जातं, तर त्याच्या प्रकारची अर्थव्यवस्था ही ब्राझीलची आहे.
ब्राझीलची साक्षरता जवळपास ब्याण्णव टक्के आहे. ब्राझीलमध्ये वैशिष्ट्याचा म्हणजे डॉल्फिन आढळतो. बऱ्याच ठिकाणी डॉल्फिन हा इटकरी आणि काळा आढळतो, पण या ठिकाणी हा गुलाबी डॉल्फिन आढळतो ब्राझीलमध्ये, लक्षात राहू द्या. त्यानंतर अनाकोंडा हे मगाच पाहिले अमेझॉन नदीमध्ये आढळतात आणि ब्राझील देशामध्ये आहेत. त्यानंतर भारतातील जे खारफुटी वने आहेत ते कुठे आढळतात? ज्या ठिकाणी स्वॅम्प अँड मार्शी लँड आहे, म्हणजेच दलदलयुक्त जमीन आहे, समुद्र आहे, नदी आहे किंवा जे खाडी आहे त्या ठिकाणी खारफुटी वन म्हणजेच त्याला आपण मॅनग्रोव्ह असं म्हणतो किंवा ताडाचे झाडं म्हणतात, जे वादळ, समुद्राच्या लाटा हे अडवून ठेवतात आणि जमिनीची झीज थांबवतात, समुद्रापासून मानवाचं रक्षण करतात, वादळ आणि समुद्राची लाट थांबवतात. आणि ह्याचे वैशिष्ट्य आहे की ते खाऱ्या समुद्रात आणि खाऱ्या पाण्यातच येतात, म्हणून त्याला खारफुटी वने असे म्हणतात. जेवढा जे भारताचा समुद्र क्षेत्र आहे त्या ठिकाणी हे वन आढळतात. आता या ठिकाणी आपण ब्राझीलचा मॅप पाहणार आहोत मित्रांनो. बघा, आता सध्या विविध ठिकाणी सोयाबीनचे काम सुरू आहेत, काही विद्यार्थी काम करून सुद्धा अभ्यास करतात, त्याच्यामुळे थकून जायचं नाही. एका शायरनं असं म्हटलेलं आहे मित्रांनो की हालात के कदमों पर सिकंदर नहीं गिरता, हालात के कदमों पर सिकंदर नहीं गिरता, टूटा कोई तारा तो जमी पर नहीं गिरता, टूटा कोई तारा तो जमी पर नहीं गिरता, गिरते हैं शौक से दरिया समंदर में, गिरते हैं शौक से दरिया समंदर में, किसी समंदर में किसी दरिया में समंदर नहीं गिरता, किसी दरिया में समंदर नहीं गिरता. हे नेहमी लक्षात ठेवायचे, कारण का आपली परिस्थिती बिकट असल्यामुळे आपल्याला काम करत करत अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे काही लोकांनी नावं ठेवले की सोयाबीन काढून काम करते किंवा शाळा शिकते तरी घाबरायचं नाही, आपण हार मानायची नाही. आलं का लक्षात? गिरते है शौक से दरिया समंदर में, लक्षात राहू द्यायचं, लक्षात राहू द्या की ज्या माणसाला मोठं बनायचंय तो माणूस कधीही आपलं स्वप्न सोडत नाही. म्हणून लक्षात ठेवायचं, कोई समंदर किसी दर्या में नहीं गिरता, म्हणजे आपल्याला समुद्र बनायचंय, मोठं स्वप्न पूर्ण करायचंय. त्या ठिकाणी आता हे नकाशा आहे. तर परीक्षेला दहावीच्या विचारलंय की भारताच्या ब्राझीलच्या शेजारील देश कोणते, ब्राझीलची राजधानी कोणती, ब्राझीलचे महत्वपूर्ण. आता दोन देश तर सगळ्यात सोपे जे लक्षात ठेवायचे, जसे की चिली म्हणजे काय मिरची, आणि पेरू जे आपण जाम खातात. तर चिली म्हणजे काय लांब का मिरची सारखा देश कुठं आहे, एक खूप लांब आहे, जगातील सर्वात लांब देश, ते दक्षिण अमेरिका खंडात आहे. आणि पेरू, पेरू सारखा देश असल्यामुळे पेरू ही दोन आहेत जे आपण पेरू खातात, ज्याला गवा म्हणतात, जाम म्हणतात. तर महत्वपूर्ण पाहूया, जवळपास एक तेरा ते चौदा देश आहेत या दक्षिण अमेरिका खंडात. किती देश आहेत? तेरा देश आहेत. किती देश आहेत? तेरा, लक्षात राहू द्या. आणि जगप्रसिद्ध जी रिओ दी जानेरो जिथं ऑलिम्पिक स्पर्धा होते ते सुद्धा ब्राझीलमध्येच आहे. एक ठिकाण आहे, जसे की असा उभारलेला एक पुतळा आहे त्या ख्रिस्ताचा, असं लक्षात राहू द्या. ती क्राइस्ट डी रिमे असं म्हटलं जाते किंवा रिओ दी जानेरो हे शहर आहे त्या ठिकाणी, तिथं ऑलिम्पिकची स्पर्धा झाली होती. विविध पर्यावरणाचे करार सुद्धा त्या शहरामध्ये झालेले आहेत. रिओ समिट ज्याला म्हटलं जातं. आता पाहूया, सर्वात वर आहे व्हेनेझुएला, त्यानंतर आहे गयाना, त्यानंतर आहे सुरिनाम, त्यानंतर फ्रेंच गयाना, हे ब्राझील, ब्राझीलच्या बाजूलाच आहे उरुग्वे, त्यानंतर पराग्वे. या दोन्ही देशाच्या नावावर दोन नद्या सुद्धा आहेत, उरुग्वे आणि पराग्वे.
त्यानंतर बोलिव्हिया आहे, त्यानंतर पेरू आहे, त्यानंतर इथे इक्वेडोर, या ठिकाणी कोलंबिया आणि या ठिकाणी व्हेनेझुएला, या ठिकाणी आहे पनामा. पनामा हा सुद्धा कालवा सुद्धा आहे आणि उत्तर अमेरिकेला जोडणारा हा एक मध्येच एक देश आहे. आणि या ठिकाणी असं जमीन खोदून एक पाट तयार केला, म्हणजे जहाजाला जाण्या येण्यासाठी रस्ता तयार केला. जगामध्ये दोन कालवे प्रसिद्ध, एक सुएज कालवा भूमध्य सागरामध्ये इजिप्त आणि इस्रायलच्या जवळ आहे आणि दुसरा कालवा आहे पनामा कालवा, लक्षात राहू द्या. त्या ठिकाणी आता हे पहा, हा देश आहे लांबका, हा मिरचीच्या आकाराचा आहे आणि हा ब्राझील या देशाच्या पश्चिम बाजूला आहे आणि दक्षिण अमेरिका खंडाच्या ह्या पश्चिम बाजूला आहे, म्हणून याला चिली म्हटलं जातं. आणि या ठिकाणी पेरू हा देश आहे. आता महत्वपूर्ण पॉईंट एक लक्षात राहू द्या की ब्राझीलच्या दक्षिणेकडील कोणता सर्वात मोठा देश आहे? अर्जेंटिना, लक्षात राहू द्या. चिली आणि अर्जेंटिना हे दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात दोन देश आहेत. आता पाहूया समुद्र कोणता आहे. या ठिकाणी ब्रा दक्षिण अमेरिका खंडाच्या पूर्व बाजूला यस आकाराचा अटलांटिक महासागर आहे, अटलांटिक, लक्षात राहू द्या, हा यस आकाराचा आहे. त्यानंतर पश्चिम बाजूला कोणता आहे? तर पॅसिफिक ओशन म्हणजे प्रशांत महासागर आहे. या ठिकाणी आता ब्राझीलमध्ये कोणते पिके आहेत मित्रांनो, अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कारण तुमच्या सहकार्याशिवाय आपण व्हिडिओ बनवू शकणार नाहीत, कारण आपल्याला हजार सबस्क्रायबर हे आवश्यक आहेत लाईव्ह येण्यासाठी. जे व्हिडिओ टॉपिकवर आपल्याला पाहिजे जीके साठी तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा सर या टॉपिकवर पोलीस भरती आर्मीसाठी व्हिडिओ बनवा, आपण नक्कीच प्रयत्न करू. ब्राझीलमध्ये कोणते महत्वपूर्ण पिके आहेत? एक आहे मका, कॉफी आणि साखर. जगात सगळ्यात जास्त साखर उत्पादनात आणि कॉफी उत्पादनात कोणता देश आहे? तर ब्राझील आहे. सर्व जीकेचे प्रश्न जर पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेचे पाहिले तुम्हाला नक्कीच ह्याच्यावर प्रश्न दिसणार आहेत. त्यानंतर आणखीन एक सोपा प्रश्न आणि बेसिक प्रश्न आहे की जगातील सर्वात लांब पर्वतरांग कोणत्या खंडामध्ये आहे, कोणत्या देशात आहे? तर दक्षिण अमेरिका खंडात अँडीज पर्वतरांग आहे, लक्षात राहू द्या. जगातील सर्वात लांब पर्वतरांग आहे, या ठिकाणाहून तर पार पूर्ण खंडाभर ही पसरलेली आहे अँडीज पर्वतरांग. जवळपास सात हजार किलोमीटर आहे मित्रांनो, सात हजार किलोमीटर, लक्षात राहू द्या. आता वर्षावनांना जगाचे फुफ्फुसे म्हणजेच लंग्स असे म्हणतात, कारण माणूस हवेशिवाय ऑक्सिजन शिवाय काही सेकंद सुद्धा जगू शकत नाही. आता दोन महत्वाचे प्रश्न आहेत की सागरी प्रवाह समुद्रामध्ये जवळपास शेकडो किलोमीटर असणाऱ्या नद्या आहेत. आता हा एक महत्वपूर्ण पॉइंट आहे, काही लोकांचा याच्यावर विश्वास नसतो, पण समुद्रामध्ये खाली दोन प्रवाह वाहतात, त्याला असते hot currents and cold currents, म्हणजेच उष्ण प्रवाह आणि शीत प्रवाह हे सागरी प्रवाह आहेत जे हजारो किलोमीटर एका खंडाकडून दुसऱ्या खंडाकडे वाहत जात असतात आणि त्याच्यामुळेच वाळवंटाची सुद्धा निर्मिती होते, शुष्क प्रदेश निर्माण होतो, दुष्काळग्रस्त प्रदेश निर्माण होतो. तर दोन प्रवाह कोणते कोणते इथं? तर त्या ठिकाणी आहे एक ब्राझीलचा शीत प्रवाह, उष्ण प्रवाह आणि फॉकलँडचा थंड सागरी प्रवाह, असे दोन प्रवाह या ठिकाणी आहेत. वर्षभर पाऊस पडतो जवळपास दोन हजार M M millimetre, point to be noted, keep focus here, लक्ष राहू द्या. महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये जवळपास शंभर ते दोनशे मिलीमीटर पाऊस पडतो वर्षभरात, जर जास्त पडला तर. आलं का लक्षात? पण ब्राझीलमध्ये किंवा अमेझॉनच्या खोऱ्यात दोन हजार मिलीमीटर पाऊस पडतोय, लक्षात राहू द्या. इतका जास्त पाऊस म्हणून त्यांना वर्षवन म्हटले जाते. या ठिकाणी आपण महत्वपूर्ण माहिती पाहिलेली आहे भारत आणि ब्राझीलची तुलना. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.